हो माऊलीचे पप्पा, अहो माऊलीला ना दवाखान्यातून आणलं इतक्यात, पण त्याचा काही तापच उतराना.
काय ग? औषधं दिले का?
हा औषध दिले,
बाबू काय चटके बसू राहिले.
ताप यासारखा येतो जातो, चढ उतरीचा ताप आहे.
हा ना, पाहू आज उतरला ताप तर ठीक, नाही तर मग उद्या नाशिकला नेऊ दवाखान्यात.
आज चौथा दिवस आहे.
हा ना. माऊली, माऊली.
घाम आलाय, घाम पण घाम आलाय.
हा ना, लईच घाम आलाय.
औषध दिले ना मी त्याच्यामुळं तापाचं काम चांगलं नाही राहत माहिती का.
हम्म. हा तेच ना, एक तर बाहेर आहे ना लई साथ चालू झाली आता.
हा ना, एक तर वातावरण एकदम असं खराब आहे ना का बस बस. कोण आले बघा बरं, कोण आहे हो?
येईन बाई आली पाय.
येईन बाई, या
हम्म, उघड
चल ग.
या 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 ये
दरवाजा लावून घे. एवढ्या पावसाचे आले तुम्ही?
मग काय करावं आता, आले मी पोरीला घेऊन. हा काय बसा बसा.
बसा बसा.
मी म्हणलो आता आमची सूनबाई जशी माहेरी गेली येते का नाही म्हणलं.
आता तुम्ही मला असं वाटलं तुम्ही हिला कायमच पाठवलं का काय तिकडं माहेरी.
आम्ही कशाला पाठवू माहेरी तिला?
मग ती कस काय आली मग माझ्याजवळ?
ती कशी काय आली म्हणजे आता ते दोघांना बायकोचं काय झालं आता मला काय माहिती.
तुम्हीच काहीतरी सांगला असेल, कान भरले असतील.
ए बया, आम्ही काला काय सांगू?
मग मला माहिती तुमचा काय डाव आहे तर.
आमचा काय डाव आहे, आमचा काय डाव आहे?
मग तुमचं वरून जेवढं काळ आहे ना तेवढं पोटात पण काळा असेल.
हा तुम्ही ना काही बी उलट पालट बोल नका, तुम्हाला गोडीने सांगू राहिले बरं का. तुम्ही फक्त त्यांच्या पुरतं बोला, काही बोलू नका.
अहो उलट पालट ना, पण मग माझी पोर अचानक कस काय येऊ शकते माहेरी? हा
मग माहेर काय जाऊ शकत नाही का?
अचानक का?
अचानकही जाऊ शकत नाही तिचं अक्कल आहे का?
मग या तिची जर इच्छा झाली असती यायची तर मग ती एखादी मला फोन लावून विचारते ना, मग मी तुझ्याकडे यायले.
काय केलं आम्ही तिला विचारा, आम्ही तिला काय त्रास देतो ते विचारा आधी. डायरेक्ट कश काय तुम्ही बोल राहिले आम्हाला?
मग डायरेक्ट मग ती आलीच कस काय मग माझ्याकड?
तिने आमच्या काही साड्या सांगितल्या का? बाई तुला आम्ही काय त्रास देतोय का?
नाही.
तुला खायला भाकर देते नाही का?
ती काय सांगू शकते, माझी पोर लय भोळी आहे माहितीये का?
हा
सूनबाई तुला माहेरी कोणी पाठवलं?
यांनी पाठवलं होतं.
बघितलं का, तिच्या नवऱ्यानंच तिला पाठवलंय.
मग मग यांचे कान भरले असतील ना यांनी.
आमचा काय संबंध? हे बया, म्हणजे पाहिलं का आता
आम्ही कशाला कान भरू सांगा बरं आमच्या पोराची.
तुमचा काय भरोसा बाबा आता.
आम्हाला कान भरायला गरज नाही. आमचं ग सोन्यान पिवळं झाले गरम दारण पाहायचं, आम्ही काला कान मन भरू?
मी दिलं म्हणून तर सोन्याहून ढवळण चांदीहून पिवळं झालंय.
आम्ही का तुमच्या कुटक्यावर आहे काय?
मग मी दिलं म्हणून तर झालं ना सगळं, नाही तर काय होत होतं तुमच्या वस्त.
काय होतं म्हणजे तुम्ही तुम्ही द्याल ना आम्ही खाला असं आहे का?
मग पन्नास हजार रुपये हुंडा दिलाय म्या.
मग काय उपकार केलाय? पोर करून घेतली काळी सावळी पोरे, कोण करीत होतं तुमच्या पोरीला?
कारण काळी नाही, सोन्याचा तुकडा आहे माई पोरगी.
मग मा पोऱ्या किती देख नाही चार पट.
हम्म, मग माई पोरगी दुप्पट आहे ना मग.
हा कोण करीत होत तिला? आम्ही केलंय ते तुला मोठं
हो माय, बर झालं तुमचंच घर होतं, आम्हाला तेवढं भेटलं.
बरं लगेच धावत दिलं. मग एवढं होत तर.
हा, जगात तुमचं पोरग होतं आम्हाला नवरदेव करून घ्यायला.
कोण उपकार नाही केला, मुंडा दिला जसं जगात सगळे देते.
हा, देत्या नाही, म्या इतकं कोण केलंच नसल.
हा
हा
हो आ- मी काय म्हणतो, आमचं पोरग कामाला आहे, लागल तेवढ्या पोरी येत होत्या, कळालं का?
तुमचं काय म्हणणे मला ते सांगा. हा
मग माहीच पोरगे काऊन दिसली तुम्हाला, दुसरे काऊन नाही दिसल्या?
ओ तुमचा नवरा आला होता, माई पोर करा माई पोर करा म्हणून, कळालं का?
हा
हा त्यो पण तसाच आहे, गेला तोंड वर करून तिकडं.
हा तो बाप नाही गेला तोंड वाशीत, त्यांनी दिले आम्हाला फसवून.
हा माझ्या नवऱ्याला काय नका म्हणू. हा हा
नवऱ्याला काय नको म्हणून, त्या बाबण्याला काही काम नव्हतं, दिले आमच्या गळ्यात पाडून येईन तो गेला वर दुर्या करून वर.
त्याला त्याला नका मधात घेऊ, तू आणि मग तुमचा आणि माझा संबंध येतो इथं.
तू आण तू आण मग. अरे तू कश काय करू राहिल्या?
अरे तू नाही नाही तुमचा आणि माझा संबंध यायला इथं, त्याला मदत नका घेऊ.
मा
हा
त्यांनीच खेळ करून ठेवला, स्वतः गेला मी याला सपाटे.
मग मी तेच म्हणते ना, त्यानं समजा हे केलं ना, हुशार निवांत जाऊन बसलाय वरी लगे.
काय केलं? हा मग आता ना पोरीला काय त्रास देतो काय नाही तिला नीट विचारा आम्ही.
नीट नाही मग पोरगीने सांगितलं, मी एवढा हुंडा देऊन पण आता न- जावयाला गाडी पाहिजे मोटरसायकल. आता तुम्ही मला सांगा, मी एवढे पन्नास हजार रुपये दिले तर भांडे कुंडे दिले तर,
गा- गाडी दिली तर काय त्याच्यात उपकार आहे? तुमच्याच पोरीचा संसार व्यवस्थित होणार आहे.
अहो मग केस पिकून गळ्याला आले तर अजून त्यांना गाडीच द्यायची का?
सगळे पोरीचे आई बाप देते, तुम्ही दिले ना काय झालं? आणि त्यातल्या त्यात तुमची पोरं अशी होती तर आ- तरी आम्ही केलंय ना.
अहो मग होतं नव्हतं सगळं सपाट झालंय ना. पन्नास हजार किती मोठे येत.
मग आता आपल्या लेकरा बाळासाठीच कमीतोय ना आपण. का तुम्हाला मड्यावर घेऊन जायचंय काय?
मड्यावर नाही, तुमच्यासाठी असतील लय मोठे, तुमच्यासाठी असतील कमी, पण आमच्यासाठी बारीक आहेत ना माहितीये. पन्नास हजार रुपये कमवायला असा घाम गळावा लागते लगे.
मग आम्ही कायमच गाळीतोय ना, मग त्यांच्या दोघांच्या संसारासाठी लागतच ना. मग द्यायला दिले ना काय कौतुक आहे?
मग मग एवढे दिले तर वरून अजून त्यांना गाडी पाहिजे.
तुम्ही काय एवढं बोला, तुमचं म्हणणं काय मला ते सांगा. एवढं माझ्या दारात येऊन एवढी बडबड का करू?
मग मग म्हणणं एवढं आहे की तुम्ही महापोरीला या बहाण्यानं काऊन माहेरी पाठवलं?
मी सांगितलं ना, मी पाठवलं, तिच्या नवऱ्याने पाठवलं असं.
त्यांचं नाही, तुम्हीच काहीतरी केलं असाल, मला माहिती तुम्ही कशा येता.
हा का?
हा
असं ना उलट पालट बोलायचं नाही, बोलाय माझ्या दारात येऊन माझ्याशी उलट पालट बोलायचं नाही बहीण बाई.
उल उलट पालट नाही, मला माहिती तुम्ही कशा येता. हा तुम्ही बोला ना, तुम्ही उभ्या काऊन येता?
मग आता एक काम करा
आता तुमच्या दोघींचं चाललंय, मी काय बोलायचं सांगा बरं.
हा आता आमच्या दोघीची मजा घ्यायला का तुम्ही?
बाई.
मग नाही नाही तुम्ही तुम्ही बसा ना जरा, शांत बसा ना.
हा त्या दिवशी लग्नात तुम्ही पण होते, भांडायला नाही, मी तुम्हाला समजवायला आले.
नाही नाही तुम्ही भांडायला आले की इथं? हा नाही मग बसा बसा, तू बस ग खाली, खाली बस तू,
हा येईन बाई, हे बा बसते खाली. ओ येईन बाई, हे बाई तुम्हाला आहे
बसा खाली तुम्ही पहिले.
काय बसा,
ना, ओ तुम्ही बसा.
नाही बसा. हा बोल.
ओ येईन बाई नीट बोल राहिली, तुम्ही सरळ बोला. आण तुम्हाला जर नसेल नांदायची, आल्या पावलाने परत घेऊन जा पोर, मला गरज नाही.
मी घेऊन जाईल महापुरीला, पण मी पन्नास हजार रुपये टाका मला आत्ता पाहिजे. हा आणि त्या दिवशी त्या दिवशी स्वर सोयरकीत जेवढे जेवढे होते ना सगळ्याला बोलवा, त्याला नाकवर करून बोलत होते ना, द्या घरी घरलंय चांगले, खानदानले चांगले, पाहून घे घेतलं तुमचा खानदान.
कुठे द्यायचे पैसे? काय संबंध? मग चांगलेच आहे तर कोणतं वाईट आहे?
हा जा बोलवा, जेवढे जेवढे होते ना सगळ्याला बोलून आणा आता, लय नाकवर करून बोलत होते ना.
हा तुमचं कसं आहे खानदान? तुमची पोरं आतल्या गाठीची गपची बसत येईन.
हा
आता पाहिजे या तोंडात अशी मूग गेले.
गपची बसली आणि लाया बुया कर.
अहो पण मग तिचं तिचं बोलणं तुम्ही बंद केलं असेल. हा
आणि
मी काय म्हणतो, तुमच्या पोरीला आहे ना काहीच बनवते, चपात्या सुद्धा येत नाही, भाजी येत नाही, तरी आम्ही सांभाळून घेतोय.
हा इकूनच्या बा
काय सांभाळून घेतलं?
मग तरी सांभाळून घेतोय.
हा एवढूशा बाण्यानं तुम्ही माहेरी पाठवता?
आम्ही नाही पाठवलं, तिच्या नवऱ्याने पाठवलं तिला. आम्ही काय म्हणलो की तिला विचारा ना. आम तोंड
तुम्हाला जड झाली का मग?
जड नाही झाली माई पोरगी.
मग मग
तुम्ही मला गाडी मागितली ना जावया ना, म्हणून मी आले.
कुठे लगेच आणून दिली गाडी? एवढं बडबड करून राहिले.
अहो दिली नाही, मी आणून ठेवली तर बाहेर आहे.
कुठे कुठे दाखवा बरं मला.
चला तुम्हाला दाखवते.
कुठे?
हा डोळे फाडून जरा पहा, डोळ्यात त्या बिबुड्याचं तेल नाही गेलं.
आ, जास्त बोलू नका.
पहा, जास्त नाही, डोळे फाडून फाडून पहा कशी बाहेर उभी केली अशी.
हा कुठे गाडी?
ही काय एवढी मोठी
ए बया, तिथं सायकल आहे.
सायकलच ना मग.
माझे पोरे मोटरसायकल म्हणला होता ना.
आता मी का मोटरसायकल घेऊन येऊ काय? मी अवस्था जेवढं होते तेवढं मी केलं. म्हणलं लोकांच्या गाडीवर नको जायला मग जावई थाटा माटात, म्हणून मी cycle घेऊन आले.
bye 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 bye. मी म्हणलं काही एखादी गाडी बिडी आणली चार चाकी का मोटरसायकल आणली, एवढी बाय फटाफटा करून राहिली. आली दोन चाकाची सायकल घेऊन एवढी वटवट करून राहिली.
वटवट नाही, घाम गाळला मी असं त्या सायकलीला.
घाम गाळ्या तर मग बरा गाळाय एवढा असेल ना पोर घेऊन जा, गरज नाही मला.
हो का? मग मी पन्नास हजार रुपये टाका मी दिलेले.
हं मी नाही देऊ शकत. जा, काय करायचं ते घ्या करून जा.
हा मी काय मी काय झाड हलवून नाही पैसे पाडले पन्नास हजार रुपये.
जशी जशी पोर मग आली ना तशी पनवती लागली माझ्या घराला.
पण नव्हती नाही, आखी जवानी जाळली ना पन्नास हजार रुपये कम.
हा.
हात लावून पहा जरा, ताप येले का नाही पाहून घ्या.
ताप यायले नाही, ताप तर आहे थोडासा.
मग आम्ही काय खोटं बोलतोय का?
मग काय नाही, संध्याकाळपर्यंत जाईल उतरून.
मग काय तुमच्यासाठी काय त्याला त्रास देऊ का?
त्रास नाही, त्यांना त्यांना उठवा, मग त्यांच्या समोर तुम्हाला सगळ्यांना बोल बोलायचंय.
मग
तो तो आता आजारी आहे, तो काय उठणार नाही. आणि तुम्ही पाहिजे तर आजचे दिवस मुक्काम करा,
मुक्कामी नाही राहणार मी, मी चालले आता.
मग तुम्हाला पोर ठेवायचे असेल तर ठेवा, नाही तर मग घेऊन जा. एवढं बोलायची गरज नाही. आम्ही काही
नाही मला ठेवायची नाही. मी जर गेले तर माझ्या माघारी माझ्या पोरीला काही येडवाकडं करसाल तर मी काय करू बाबा?
मग तुमचा विश्वास नाही, घेऊन जा.
हा मी चालले आता माझ्या पोरीला घेऊन.
हा जा जा.
हा आणि हे उठले का मग मला फोन करा, मग मी बोलते यांच्या संग.
जा घेऊन.
हा
त्याला काय बोलायचं संबंध नाही, त्याची काही चूक नाही, त्याला नाही बोलायचं.
हा
आणि दिली गाडी तर काय उपकार केला?
उपकार नाही, मग पैसे गेले तर.
हा मग गेले तर पोर नांदितो आम्ही.
आणि ती सायकल आहे ना, तो चालवीत नाही, ती सायकल घेऊन जा.
घेऊन जा ती सायकल, आम्हाला नको ती सायकल, घेऊन जा.
हा घेऊन जाईल मग मी माझी सायकल.
हा हा हा.
चल बाय.
घे दार लावून.
काय बाई लोक आहे, काही बोलते जाते.